नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 26 डिसेंबर, वार आहे mangalwar आणि या दिवशी आलेले आहेत मार्गशीर्ष महिन्यातील pornima. त्याचबरोबर या दिवशी dattajayntiसुद्धा आहे. प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला dattajaynti ही साजरी केली जाते. या दिवशी दत्त महाराजांची सेवा, उपासना आणि उपाय केले जातात. त्याचबरोबर माता लक्ष्मीची सुद्धा सेवा केली जाते आणि या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला घराबाहेर असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे 7 पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा उपाय जो आहे तर तो उपाय आपल्याला आपल्या घरातला गरिबी आणि दारिद्र्य दूर करण्यासाठी, त्याचबरोबर सर्व अडचणी असतील तर त्या अडचणी दूर करण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची सेवा करायला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीतलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते आणि तिची सेवा आणि उपासना करणाऱ्यांना ती धन धान्य समृद्धी प्रदान करत असते. त्याचबरोबर या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला दान करायचं असतं, त्याचबरोबर स्नानसुद्धा करायचं असतं आणि पितरांसाठी तर्पणसुद्धा करायचं असतं. या तीन गोष्टींना पौर्णिमे दिवशी अतिशय महत्त्व दिलं जातं. तर पहा, हा उपाय जो आहे तर उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा प्रदोष काळ होतो म्हणजे 6 नंतरनं हा उपाय तुम्हाला करायचा आहे. ही जी वेळ असते ती लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि त्यात हा उपाय जर आपण केला तर लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि प्रसन्न झाल्यामुळे ती आपल्या घरामध्ये नेहमी स्थिर राहते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. हा दिवा तुम्हाला कणकेचा बनवायचा आहे, तर थोडंसं कणिक मळायचं आहे आणि या कणकेचा दिवा हा तुम्हाला बनवायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य झालं नाही तर तुम्हाला मातीचा जो दिवा असतो तर तो मातीचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी वात करून लावायची आहे आणि त्याचबरोबर या दिव्यामध्ये तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्हाला तूप घालायचं आहे. शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घालायचं आहे. तूप नसेल तुम्ही तेल घातलं तरीसुद्धा चालेल. यानंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये एक लवंग आणि एक वेलची ही तुम्हाला आवर्जून टाकायची आहे आणि यानंतर हा दिवा घेऊन तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. मुख्य दरवाजा बाहेरच्या साईडने आपल्याला उजव्या बाजूला हा दिवा लावायचा आहे. आता उजवी बाजू म्हणजे कोणती, घरामध्ये येताना की घरातून बाहेर जाताना तर जेव्हा आपण बाहेरून घरामध्ये येत असतो तर जी आपली उजवी साईड असते त्या उजव्या साईडला घराच्या बाहेर आपल्याला हा दिवा लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी लावायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. अशा वेळी pornima आहे तर आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्याही कोपऱ्यामध्ये अंधार ठेवायचा नाही. संपूर्ण घरामध्ये लख प्रकाश आपल्याला लाईट लावायचा आहे. याचबरोबर आपल्याला या दिवशी सायंकाळी 6 ते 7:30 8 वाजेपर्यंत आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे तो सुद्धा उघडा ठेवायचा आहे, बंद करायचा नाही. कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी सांगितल्याप्रमाणे पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये असते आणि तिची वेळ जी असते ती आपल्या घरामध्ये सायंकाळी येत असते. म्हणून आपल्याला सायंकाळच्या वेळेस घरामध्ये चुकूनही झाडू मारायचा नाही, घरातली लाईटी बंद ठेवायच्या नाही आणि असा हा एक दिवा आपल्याला घराच्या उजव्या बाजूला लावायचा आहे. आता हा दिवा लावताना जर तुम्ही तुपाचा लावलेला असेल तर याखाली तुम्हाला गव्हाचं किंवा तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि तेलाचं असेल तर जी आपली चणा डाळ असते बघा, त्या चणा डाळीचं आसन आपल्याला द्यायचं आहे. किंवा तुमच्याकडे इतर डाळ असेल, मसूर डाळ असेल, मूग डाळ असेल तर त्या डाळीचं तुम्ही आसन दिलं तरीसुद्धा चालेल. फक्त तेलाचा दिवा असेल तर त्यालाच त्याला डाळीचं आसन द्यायचं आहे आणि तुपाचा दिवा असेल तर गहू किंवा तांदळाचं आसन आपल्याला त्या दिव्याखाली द्यायचं आहे. अगदी मूठभर तुम्ही धान्य घेतलं तरीही चालेल. हा दिवा घराच्या बाहेर लावल्यानंतर तुम्हाला दिव्याच्या पाया पडायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू लावायचे आहे, एक फूल अर्पण करायचं आहे आणि माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे माझं घर आहे आणि माझ्या घरामध्ये माता लक्ष्मी तुमचं स्वागत आहे, घरामध्ये अखंड निवास करा, घरामध्ये स्थिर राहा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर बघा, pornima आणि अमावस्येच्या दिवशी आपले पितृसुद्धा खूप आतुर असतात आणि ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती येऊन बघत असतात की ज्याच्यासाठी मी एवढं साम्राज्य उभं केलं तो माझ्यासाठी काही करतो की नाही, यासाठी ते आपल्या घराच्या प्रवेशद्वारावरती आलेले असतात आणि त्यांच्यासाठी सुद्धा हा दिवा खूप महत्त्वाचा असतो. हा दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, आपले पितृसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद हे देत असतात. हा दिवा लावल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी हे कायम टिकून राहते. घरामधल्या पैशांच्या अडचणी दूर होतात, संकटं दूर होतात आणि यामुळेच आपल्या घराची मुलांची सुद्धा भरभरून प्रगती होत असते. तर हा अतिशय प्रभावी उपाय आपल्याला या पौर्णिमेला करायचा आहे. याच पौर्णिमेला नाही तर प्रत्येक महिन्यामध्ये जी pornima येते त्या प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला हा उपाय जो आहे तो आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी सकाळीसुद्धा 2 दिवे आपल्या घराच्या बाहेर लावू शकतात, डाव्या आणि उजव्या बाजूला. तसेच हळदीचं लेपनसुद्धा आपल्या उंबरठ्यावरती आपण करू शकतो. दत्त महाराजांची सेवा करायची आहे, स्वामींची सुद्धा सेवा करायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.